परंपरा आणि श्रद्धा या आपल्याला सकारात्मक जीवन जगायला मदत करतात. काय रंग घालायचा हे पूर्णपणे तुमचे स्वातंत्र्य. पण पूर्वीच्या पिढ्यांनी सांगितलेली काही गोष्टी आजही आपल्या घरात आनंद, शांतता आणि सौख्य टिकवून ठेवतात. त्याचप्रमाणे स्त्रियांनी कुठल्या रंगाच्या बांगड्या टाळाव्या. संक्रांती आणि स्त्री अलंकाराचे महत्त्व. संक्रांतीचा दिवस म्हणजे शुद्धीकरणाचा दिवस. तिळगुळ, हळद कुंकू, काळा रंग, पिवळा रंग आणि सौभाग्यसूचक अलंकार हे सर्व एका सकारात्मक स्पंदनाशी जोडलेले आहेत. स्त्रिया परंपरेने या दिवशी हळदीचा रंग, सोनसळी दागिने आणि रंगीबेरंगी बांगड्या घालतात. पण काही रंग असे आहेत जे या दिवशी टाळावेत असे शास्त्र आणि परंपरा सांगतात. संक्रांतीला कोणते रंग टाळावेत? पांढऱ्या रंगाच्या बांगड्या. पांढरा रंग पवित्र असला तरी संक्रांतीच्या दिवशी हा रंग सौम्य आणि ऊर्जा कमी करणारा मानला जातो. तिथी ऊर्जा कमी करते असे मानले जाते. या दिवशी अधिकतर जोश, ऊर्जा आणि सौभाग्यसूचक रंगांना प्राधान्य द्यावे. काळ्या रंगाच्या बांगड्या. काळा रंग संक्रांतीला शुभ मानला जातो, विशेषतः कपड्यांमध्ये. पण बांगड्या मात्र काळ्या टाळाव्यात असे काही परंपरांमध्ये मानले जाते, कारण बांगड्या स्त्रीच्या सौभाग्यचिन्ह याशी जोडलेला. तपकिरी रंग पृथ्वीचा रंग असला तरी उत्सवाच्या दिवशी हा रंग थकवा, जडत्व आणि मंद ऊर्जा देतो असे मानले जाते. जास्त गडद नेव्ही ब्लू. राहू केतू संबंध. गडद निळा हा रंग राहू केतूच्या प्रभावाशी जोडलेला जातो. संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजन होत असल्याने हा रंग टाळला जातो. मग काय घालावे? शुभ रंग कोणते? चला तर मग जाणून घेऊया. पिवळा सूर्याचा रंग, लाल मंगल शक्ती. त्याचप्रमाणे स्त्रियांनी कुठल्या रंगाच्या बांगड्या टाळाव्या. संक्रांती आणि स्त्री अलंकाराचे महत्त्व. संक्रांतीचा दिवस म्हणजे शुद्धीकरणाचा दिवस. तिळगुळ, हळद कुंकू, काळा रंग, पिवळा रंग आणि सौभाग्यसूचक अलंकार हे सर्व एका सकारात्मक स्पंदनाशी जोडलेले आहेत. स्त्रिया परंपरेने या दिवशी हळदीचा रंग, सोनसळी दागिने आणि रंगीबेरंगी बांगड्या घालतात. पण काही रंग असे आहेत जे या दिवशी टाळावेत असे शास्त्र आणि परंपरा सांगतात. संक्रांतीला कोणते रंग टाळावेत? पांढऱ्या रंगाच्या बांगड्या. पांढरा रंग पवित्र असला तरी संक्रांतीच्या दिवशी हा रंग सौम्य आणि ऊर्जा कमी करणारा मानला जातो. तिथी ऊर्जा कमी करते असे मानले जाते. या दिवशी अधिकतर जोश, ऊर्जा आणि सौभाग्यसूचक रंगांना प्राधान्य द्यावे.
काळ्या रंगाच्या बांगड्या. काळा रंग संक्रांतीला शुभ मानला जातो, विशेषतः कपड्यांमध्ये. पण बांगड्या मात्र काळ्या टाळाव्यात असे काही परंपरांमध्ये मानले जाते. कारण बांगड्या स्त्रीच्या सौभाग्यचिन्ह याशी जोडलेला असतो. त्यांना शुभ, तेजस्वी रंग असावेत असे शास्त्र सांगतात. निळा रंग. हा रंग शांतता, स्थिरता दर्शवतो. पण सणाच्या दिवशी हा रंग थंड, मंद ऊर्जा देतो असे मानले जाते. संक्रांती म्हणजे सूर्याची उत्तरायणातील पहिली पायरी. ऊर्जा वाढवणारे, चमत्कार दर्शवणारे चमकदार रंगच अधिक शुभ ठरतात. राखाडी. हे रंग तटस्थ मानले जातात. संक्रांतीच्या दिवशी घडणाऱ्या शुभ गोष्टी वाढवण्यासाठी तटस्थ ऊर्जा नको, म्हणून हे रंग टाळावेत. फारच फिकट रंग, जसे की बेबी पिंक, बेबी ब्लू, पिस्ता, लाईट लॅव्हेंडर हे रंग सौम्य असतात, पण संक्रांतीच्या दिवशी ताकदवान रंगच हवे असतात. मग कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात? लाल सौभाग्य, ऊर्जा दर्शवतो. पिवळा हळद, सुवर्ण, लक्ष्मी प्रसन्नता दर्शवते. हिरवा मंगल, शांती आणि समृद्धी. सोनसळी सूर्य ऊर्जा, तेज. केशरी आध्यात्मिकता आणि ऊर्जा. गुलाबी प्रेम, आनंद आणि सौंदर्य. हे रंग संक्रांतीच्या दिवशी स्त्री ऊर्जेला स्त्री ऊर्जेला तेज, सौभाग्य आणि सकारात्मक कंपन देतात. बांगड्या का महत्त्वाच्या? भारतीय संस्कृतीत बांगड्या म्हणजे सौभाग्य, स्त्रीत्व, मंगल ऊर्जा. हातांच्या नाड्यांतील सकारात्मक स्पंदन. त्यांच्या आवाजाने आणि रंगाने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. संक्रांतीच्या दिवशी योग्य रंगाच्या बांगड्या घातल्याने शुभ दिवसाची सुरुवात, वर्षभर मंगल कार्य, गृहलक्ष्मी आशीर्वाद असे मानले जाते. म्हणून या संक्रांतीला अशुभ किंवा मंद ऊर्जा देणारे रंग टाळा आणि तेजस्वी, सौभाग्यसूचक रंगांच्या बांगड्या घालून दिवस अधिक मंगलमय करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ही परंपरा पाळा आणि रंगाच्या निवडीतही शुभत्व जगवा.